शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी Deepak Dab, booster plant genetics private limited या कंपनीचा प्रतिनिधी, यवतमाळसाठी काम करतो. आपण खरीप हंगामासाठी उन्हाळ्यामध्ये शुभम भाऊ तिके यांच्याकडे कुपन केले होते रिसर्च सोयाबीनचे हुतुतू. त्यांनी कुपनप्रमाणे हुतुतू ही व्हेरायटी मार्केटमधनं आणली. आज त्यांच्या प्लॉटमध्ये आपण आज दिनांक तीन तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आज त्यांच्या शेतामध्ये आपण प्लॉट पाहणी करण्यासाठी आलो आहोत. शुभम भाऊच्या शेतामध्ये आज रिसर्च सोयाबीन व्हेरायटी हे हुतुतू हे वाण आपण त्यांच्या शेतामध्ये लागवड केली आहे. त्यांच्या बॅगची संख्या आहे चार बॅग. आज त्यांच्या प्लॉटमध्ये सोयाबीनच्या झाडाला जर शेंगा मोजल्या तर शुभम भाऊ किती झाडाला शेंगा भरल्या जवळपास आपल्या?
एकशे पंचवीस ते दीडशे.
एकशे पंचवीस ते दीडशे सरासरी शेंगा भरल्या. शुभम भाऊ, तुम्ही जे हे व्हेरायटी यावर्षीच तुम्ही आणली तर हे कशा पद्धतीने आणि व्हेरायटी ही जी केसाळ आहे, हे पांढऱ्या फुलाचं वाण आहे, तर हे कशा पद्धतीने तुम्हाला काय वाटते या व्हेरायटी बद्दल नेमकं?
नाही, चांगली व्हेरायटी आहे.
बरं, थोडे जवळ या.
शेंगा जास्त आहे.
बरं.
ॲव्हरेज चांगला लागेल अशी आशा आहे.
बरं, तर या व्हेरायटीमध्ये शेतकरी बंधूंनो केसाळ असल्यामुळं अळीचा अटॅक कमी राहतो. दुसरी गोष्ट, या व्हेरायटीत पांढऱ्या माशीचा अटॅक जर मोठ्या प्रमाणात असला तर हेरी असल्यामुळं व्हाईट फ्लायचा सुद्धा याच्यामध्ये अटॅक कमी राहतो. त्याच्यामुळं ही व्हेरायटी रिसर्च वाण आहे. याच्यावर चारकोल रॉट कुठल्याच पद्धतीचा या प्लॉटमध्ये दिसलेला नाही आहे. इतर शेतकऱ्यांना या व्हेरायटीबद्दल काय सांगू शकता, थोडं बोला तुम्ही.
व्हेरायटी चांगली आहे, लावायला काही हरकत नाही.
हं. बरं. राणी अमरावती, तालुका बाभुळगाव, जिल्हा यवतमाळ या गावामध्ये आज आपण आहोत. शेतकरी बंधूंनो धन्यवाद.